कंदवाच गया भक्त हा कंदवाच गया हा अब शिवा परी मारता बल्लारी मदत घेऊन बागोला

thank mm -hmm.

बघा दे बरोबर ओळख करा तुमची कुठं बसलेत त्या गठी बसलेत का मग घटी बसलेत तर कोणत्या शिक्क्या बसलेत या वाजत गाजत आम्हाला शिक्का उचलून दाखव देवा जर बरोबर आलेत तर त्या गाडी बघा दाखवायचं आम्हाला कुठे बसले शिक्का उचलून दाखवाल का आम्हाला कुठे बसले कोणत्या शिक्क्यावर बसले वाजत गाजत घ्या आम्हाला वाजत उचलून दाखव त्या अज्ञान बालकाला रस्ता दाखव आणि कोणत्या शिक्कावर बसलेत कोणत्या शिक्कावर बसले दाखवाल का आम्हाला तुमचा कोणता शिक्का आहे दाखवा उचल आम्हाला कोणत्या रूपाचा कोणता शिक्का आहे बरोबर देवा पालक आज्ञान आहे चांगला रस्ता दे देव कोणत्या शिक्का बसले बघा देव भंडारा बालकाला देवाना भंडारा द्या दे घ्या कोणत्या शिक्का बसलेला उचलून द्या शिक्का आम्हाला दाखवा

आहे काय बघा पहिल्यांदा झाडालाय लहान बालक बघा फोटो फोटो बघा आता मी एक लिहायला बोलणं ठेवलं होतं या लहान बालकाचं एकशे दहा वर्षापूर्वीची स्टोरी मी विचारणार आहे लिहिलंय का कुठे लिहिलंय का फक्त एवढं लक्षात ठेवायचं हे तुमचं दोनशे वर्षापूर्वीच असं जुन्या देवाऱ्यात असं स्थान याच्यामध्ये एक मोठ मूर्ती आहे त्याच्या सोबतीला चौकशी करा वयस्कर लोकांना विचारा अजून एक छोटीशी मूर्ती होती का शिक्का होता का छोटासा हा ओळखला का काय शिक्का कोणता देव देवय कोणतंय आहे घ्या मला बाबा रेवा बालक आहे छोट बालकीय त्याचं शिक्षण आपण फक्त एक रस्ता मोकला करण्यासाठी ओळख देण्यासाठी बघा आई शक्ती गावदेवी संतोषी माताच्या रूपात नवदुर्गा रूपाने बसलेले आणि तिच्या सोबतीला कोण बसलेले बटू भैरव कोण बसलेले बटू भैरव अष्टभैरव अष्ट काय बोलतो मातंड भैरव त्याच्यापैकी अष्टभैरव आहे आदिमाच्या शक्तीला जेव्हा बटू भैरव असतो लेकरू होत तिचं जेव्हा तुलसाभाव आणि खंडबाय हे बहीण भावनाच्या रूपात पण जेव्हा शक्ती ही बसले संतोषी माता बोलत तिला काय बोलतात ही संतोषी माताच्या रूपामध्ये तिच्या जोडला कोण बसलाय बट्टूक भैरव मारतांड भैरव बट्टूक भैरव मारतांड भैरव म्हणून बोललो लहान बाळूक का खेळतय ह्या रूपामध्ये कोणतं भैरव भैरव मातंड वैरूप आपण बोलू त्याला म्हणून पाठवले परिवार ही मूर्ती जी जुनी असेल फक्त चौकशी करा तुम्ही जर खर खरं खोट करायचं असेल याच्या आतमध्ये अजून काय होत का त्या रूपाच मग आनंदाने आलेत ना आनंदाने या बालकाचं रक्षण कराल या कुलाचं रक्षण कराल का माहित हॅलो देवा छोट्या बालकामध्ये केलं त्याचं हे खेळाचं कुदाचं शिक्षण घ्यायचं होईल पण आलेल्याला आपण नकार देऊ शकतो का फक्त आपण त्यांना मोकल करून घेतलंय मग देवा आनंदाने आलेत का आनंदाने आलेत तर या बालकाचं रक्षण कराल का संरक्षण कराल का या बालकाबरोबर या कुलाचं रक्षण कराल का मग आलेल्या रूपाला तुमचा कोणता माने देवा हे तीन आहेत कुठे गेलं द्या हे माने कुठे वाट्या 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 या वाट्या एक वाटी द्या हा आनंदाने आले ना देवा मग याच्यातलं तुमचं मान कोणतं आहे कोणतं आहे पण ते कोणता रूपी मग आम्ही तुम्हाला ह्या मानाने देऊ का पण देवा आम्हाला तुम्हाला विनंती करायची बाळ नाही बालक आज्ञा नाही त्याचं खेलाचं शिक्षणाचं वय देवा आम्ही भांडारूपी तेव्हा दे येड बालके याचं रक्षण कराल कुठेही त्याला त्रास होता कामा नाही अज्ञान बालक हे खेळाचं वय आलं तुम्ही संचारूपी त्याच्या सुक्तीला आलं संचारूपी कोणत्याही प्रकारचा त्याला आड्याडच नकोय त्रास नकोय आल्या स्थानावर हो तुम्ही स्थान होता का होता बालकाला कोणत्या प्रकारची सांभाळ करताना आला तर कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे चालेल का मग भंडारा कुठं उतलाल तुमचा हा कोणत्या रुपी याच स्थान होता देवा ही बोली बाबरी केले सेवा मान्य करून घ्या आणि पाच पाच रुपये एक जण दोन या देवाला एक टावेटो द्या फक्त या एक शिवासी महिना कोणत्या आरती करायला पाच जणी या पाच जणी या पाच जणी येऊन आम्हाला ज्या वाऱ्या केल्या ना त्याने मान द्यायचे आपल्याला नाही त्याला आपण भांडालो की देऊन पुढे जास्त ओलख जर केली नसती एवढ्या गटावर तिथंच कसं बसलय काय बसलय हे भरपूर वर्ष व्यक्तीला व्यक्ती झाडांना समजत नाही त्यांना लहान आहे लहान येत तर तरी पण त्यांनी ओळख बरोबर दिलेली आहे सगळी गोष्टी जी ओळख आली त्यांनी शिक्षा पण बरोबर दिलेली आहे एकदा मोकला करून पाहिजे

गाड्या टोपिल्या होत्या भंडोबाच्या दोन गाड्या येतील आज गाड्यातून की छोटं वैडव आणि मोठा दंडोबा पण येईल तुमचा देऊ आपण त्याचंही गाणं